साक्री तालुक्यातील धाडणे गावात शेतकरी सतीश देवरे यांच्या शिवारात मादी बिबट्यासह बछड्यांचा मुक्काम आहे. त्याचबरोबर परिसरात अजून दोन बिबटे मुक्तपणे फिरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं सावट आहे. पिंपळनेर वनपरिक्षेत्रात वारंवार घडणाऱ्या घटनांकडे अधिकारी ओंकार ढोले दुर्लक्ष करत आहेत, असा तीव्र आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. घटनास्थळी वनपाल व वनरक्षक केवळ तीन काठ्यांसह पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश वाढला. शासनाकडून पुरविलेलं साहित्य कुठे जातं, असा थेट सवाल त्यांनी ढोले यांना विचारला. दरम्यान शेतकऱ्यांनी वनसंरक्षक निन्नू सोमराज यांच्याशी थेट संपर्क साधल्यावर त्यांनी तातडीनं धुळे तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ यांना घटनास्थळी पाठवले. अवघ्या दीड तासात दाखल झालेल्या वाघ यांनी तातडीनं चार टीम घटनास्थळी तैनात केल्या. एका पीडित घरात मादी बिबट्या व बछड्यांचं दर्शन झाल्यावर त्यांनी गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवून काळजीपूर्वक परिस्थिती हाताळली. यावेळी वनपाल संदीप मंडलिक, मुकेश सोनार, रामदास चौरे, वनरक्षक देवा देसाई, गुलाब बारीस, नितेश गावित, सुमित कुंवर, दयाराम सोनवणे, आकाश गायकवाड तसेच वन्यजीव संरक्षक दानिश पटेल उपस्थित होते. गंभीर बाब म्हणजे 2 दिवसांपूर्वीच शेवडीपाडा येथे विहिरीत पडलेल्या नरभक्ष बिबट्याच्या घटनेलाही अधिकारी ढोले गैरहजर राहिले होते. त्यावेळी बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वन कर्मचाऱ्यांना गावकऱ्यांकडून साहित्य मागवावं लागलं होतं. या सर्व घटनांमुळे शेतकऱ्यांचा रोष टोकाला पोहोचला असून काही अनर्थ घडल्यास त्याला ओंकार ढोले जबाबदार असतील, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. तर दुसरीकडे भूषण वाघ यांच्या संवेदनशील व जबाबदार कारवाईबद्दल शेतकऱ्यांनी कौतुक व्यक्त केलं आहे.